नवरात्रीची सुरुवात म्हणजे घटस्थापना आणि देवीचे आवाहन. देवीला आपल्या घरात आदरपूर्वक आमंत्रित केलं जातं. पण प्रश्न असा आहे की योग्य मंत्र कोणते, श्लोक कोणते, त्याचा अर्थ काय, तर त्याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. घटस्थापना आणि देवीचे आवाहन सोप्या पद्धतीने आपण कसं करायचं? घटस्थापना का करतात? घटस्थापना म्हणजे ऊर्जा, शांती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. कलशात पाणी भरून त्यावर नारळ ठेवून दुर्वा पत्र अर्पण करून देवीचे आवाहन केलं जातं. या घटातून आपण देवीला आपल्या घरी विराजमान होण्याची विनंती करतो. तर देवीचा आव्हानाचा जो मंत्र आहे तो मंत्र आपण म्हणायचा आहे. मंत्र तुम्हाला मी स्क्रीनवर देणारच आहे, पण आवाहन करण्याचा मंत्र म्हणा किंवा देवीला ज्यांना मंत्र म्हणणं शक्य नाही त्यांनी अगदी भोळ्या भक्तीने आपण देवीला, माते तू माझ्या घरी आगमन कर, विराजमान हो, मी तुझी योग्य पद्धतीने तुझी पूजा करीन आणि असं म्हणून म्हणायचं आहे. आणि शेवटी आपण काही चुकलं तर मला माफ कर ही क्षमा याचना करायची आहे. तिचं तुम्ही पूजा करताना पहिल्यांदा तर देवीचा आव्हानाचा मंत्र आहे, ओम देवी दुर्गाय नमः आवाहयामी स्थापनयामी, असा हा आव्हानाचा मंत्र आहे. त्याचबरोबर हे मा दुर्गे, मी तुला माझ्या घरामध्ये आदर शक्तीने आमंत्रित, आदरपूर्वक आमंत्रित करतो, इथे विराजमान हो आणि आमच्या भक्तीचा स्वीकार कर. ह्या मंत्राचा हा अर्थ आहे. मंत्र आणि त्याचे अर्थसुद्धा मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. पूजनाचा श्लोक आहे, या देवी सर्वभूतेषु शक्ती,
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र आहे आणि ह्या मंत्राचा अर्थ मी पुढे सांगणार आहे.
प्राण्यामध्ये शक्तीच्या रूपाने वास करते त्या देवीला वारंवार माझा नमस्कार आहे. श्लोक आहे दुसरा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. हे सर्व मंगल देणारी शिवाची अर्धांगी त्र्यंबकाची माता, आम्ही तुला शरण आलो आहोत, तुला माझा नमस्कार असो. अशा प्रकारे हे आपण मंत्र म्हणायच्यात. मंत्र उच्चारताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. मंत्र नेहमी स्पष्ट, हळूवार आणि श्रद्धेने उच्चारावेत. एक मन एकाग्र ठेवा, गप्पा किंवा लक्ष विचलित होऊन देऊ नका. मंत्रोच्चाराबरोबर फूल, दुर्वा, अक्षदा आपण अर्पण करायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे मंत्र आणि आपण आवाहन देवीला करायचं आहे. आणि आवाहनानंतर काय करायचं? आवाहन मंत्रानंतर देवीला आपण आसन देतात, जल, गंध, फूल, नैवेद्य अर्पण करतात. संपूर्ण नवरात्रीत रोज सकाळ संध्याकाळ आरती आणि श्लोक म्हणणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर काही संध्याकाळी तुम्ही श्रीसुक्त सारखे जे काही पाठ आहेत, सप्तशक्तीचा पाठ आहे, दुर्गा सप्तशक्तीचा पाठ आहे. तर असे जे काय आहेत ते तुम्ही सगळ्या घरातल्या व्यक्तींनी मिळून म्हणा किंवा एकाने म्हणून ते बाकी सगळ्यांनी ऐका. तर अशा प्रकारे आपण हे घटस्थापनेच्या दिवशी आपण घटस्थापना आणि देवीचे आवाहन फक्त पूजा नसून देवीला आपल्या घरामध्ये स्वागत करण्याची संधी आहे. मंत्रोच्चार श्रद्धेने करा, श्लोकाचा अर्थ समजून घ्या आणि देवीचे आशीर्वाद आपल्या जीवनात नक्की मिळेल. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून भक्तिपूर्व माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.